188 चेस करताना राजस्थान रॉयलने धडाकेबाज सुरुवात केली आणि फॉर्ममध्ये असलेला यशस्वी जयस्वाल यांनी अजून एक अर्धशतक झळकावलं. त्यानंतर नितीश राणांनी क्विक 50 केले 28 बॉलमध्ये. खालच्यांनी सुरेख साथ दिली आणि मॅच टाय झाली. 188, दोन्ही संघाचे 188 झाले. शेवटच्या ओव्हरमध्ये राजस्थान रॉयलला फक्त 9 धावांची गरज असताना मिशेल स्टार्कने जी बॉलिंग केली त्याला तोड नव्हती. म्हणजे त्याने जे यॉर्कर्स टाकले आणि अनुभवी हेटमायरसारख्या प्लेयरला त्यांनी शॉट्स खेळायची ते संधीच दिली नाही आणि केवळ 9 धावाच करू शकले आणि तो टाय सामना झाला. नमस्कार, मी सुलक्षण कुलकर्णी. कालचा सामना दिल्ली येथे दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध राजस्थान रॉयल असा अतिशय रोमहर्षक आणि अटीतटीचा झाला आणि या वर्षीचा IPLमधला पहिला टाय सामना आणि सुपर ओव्हरचा सामना झाला. प्रेक्षकांसाठी एक पर्वणीच होती कालचा सामना. म्हणजे पहिली फलंदाजी करत दिल्ली कॅपिटल्सनी 188 धावा केल्या. त्यात अभिषेक पोरेल 49, राहुल, ट्रिस्टन स्टब्स या सगळ्यांनीच हातभार लावला. axar patel, सगळ्यांनी 30-35 30-35 करून हातभार लावला आणि 188 धावा त्यांनी केला. या 188 धावा करण्यामध्ये यांनी तर हातभार लावलाच, परंतु राजस्थान रॉयल्सचा गोलंदाज संदीप शर्मा यांनी जे शेवटचं षटक टाकलं तर संदीप शर्मानेही 188 धावा दिल्लीला करण्यासाठी मोठा हातभार लावला असं म्हणावं लागेल. कारण या ओव्हरमध्ये असं वाटलं की त्याची ओव्हर संपता संपता संपेना अशी वाटत होती. एवढे नो बॉल, एवढे व्हाईट बॉल आणि जवळपास 20-21 रन त्यांनी शेवटच्या ओव्हरमध्ये दिल्या आणि जो स्कोअर एक 170 175पर्यंत आटोक्यात येऊ शकला असता तो स्कोअर 188पर्यंत पोहोचला, जो की खूपच आव्हानात्मक एक स्कोअर होता. 188 चेस करताना राजस्थान रॉयलने धडाकेबाज सुरुवात केली आणि फॉर्ममध्ये असलेला यशस्वी जयस्वाल यांनी अजून एक अर्धशतक झळकावलं. त्यानंतर नितीश राणांनी क्विक 50 केले 28 बॉलमध्ये. खालच्यांनी सुरेख साथ दिली आणि मॅच टाय झाली. 188, दोन्ही संघाचे 188 झाले. शेवटच्या ओव्हरमध्ये राजस्थान रॉयलला फक्त 9 धावांची गरज असताना मिशेल स्टार्कने जी बॉलिंग केली त्याला तोड नव्हती. म्हणजे त्याने जे यॉर्कर्स टाकले आणि अनुभवी हेटमायरसारख्या प्लेयरला त्यांनी शॉट्स खेळायची ते संधीच दिली नाही आणि केवळ 9 धावाच करू शकले आणि तो टाय सामना झाला. जेव्हा टाय झाली आणि सुपर ओव्हर झाली त्यावेळेला मला एक आश्चर्य वाटलं की जे फलंदाज, दोन फलंदाज ज्यांनी जे फॉर्ममध्ये होते, यशस्वी जयस्वाल आणि नितीश राणा ह्या दोन्ही फलंदाजांनी अर्धशतक झळकावलं होतं, तेच अर्धशतक झळकावलं होतं आणि त्या दोघांपैकी कोणाला एकाला किंवा दोघांना न पाठवता सुपर ओव्हरमध्ये जे 3 प्लेयर पाठवावे लागतात, 3 बॅट्समन, त्या 3 फलंदाजांपैकी जी निवड होते त्यातली ह्या दोघांची निवड न करता ओपनिंग बॅट्समन रियान पराग आणि शेन हेटमार ह्यांची निवड करून थोडासा धक्का दिल्यासारखा वाटला. कारण जे फलंदाज फॉर्ममध्ये होते त्यांना त्यांनी पाठवायला पाहिजे होतं, दोघांपैकी एक तरी कोणीतरी, आणि यशस्वी जयस्वालला 3 नंबर पाठवलं, रियान परागला ओपनिंग. रियान पराग मला वाटत नव्हतं की रियान पराग त्या लेवलचा आहे आणि तेही मिशेल स्टार्कसारख्या गोलंदाजाला विरुद्ध खेळण्यासाठी. तर मला वाटतं ही कुठेतरी एक चूक राजस्थान रॉयलनी केली जी त्यांना महागात पडली आणि त्यांनी फक्त पुन्हा एकदा 9 धावाच केल्या, जे दिल्ली कॅपिटल्सने सहज 3 बॉलमध्येच संपूर्ण केलं. क्रिस्टन स्टब्सने एक सुरेख षटकार मारला आणि मॅच संपवली. आणि अशा रीतीने आजचा एक रोमहर्षक सामना आज पार पडला. आजच्या पुरतं एवढंच. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.